तत्कालीन SP जे होते त्यांनी आमचं स्वागत केलं आणि त्यांनी सांगितलं 8,500चा आकडा आम्ही शासनाला पाठवला तुमच्या सभेचा.
पहिली सभा जी घेतली
आता सभेनंतर लगेच 8 दिवसानंतर आमचा मोर्चा होता, बरोबर आहे. तर त्यामध्ये एक अनुचित प्रकार मुद्दाम पुढाऱ्यांनी घडवून आणला आणि आमचे अध्यक्ष जे होते बाबासाहेब पाटील आज नाही आहेत ते, त्यांच्या विरोधामध्ये एक खोटी केस करून त्यांना थोडंसं प्रेशराईज केलं होतं, त्यामुळं विस्कळीतपणा आला असेल. तरी पण आमचं काय म्हणायचं, प्रातिनिधिक स्तरावर जवळपास 1000-1,500 लोकांचा आमचा मोर्चा तिथपर्यंत गेला. त्यामध्ये जे निवेदन आम्हाला द्यायचं होतं ते निवेदन दिलं गेलं. आमचे नेते जे माणिकराव जाधव, कॉम्रेड माणिकराव जाधव माजी आमदार, ते स्वतः आलेले होते आणि आता उद्याच्या ज्या कार्यक्रमाला आहेत ते पण येणार. आणि मेन म्हणजे की वकील साहेब जे आहेत त्यांनी अद्यापपर्यंत 1 रुपयासुद्धा आमच्या कारखान्याकडून फीस म्हणून घेतलेला नाही. बाळासाहेब पवारांनी उभा केलेला कारखाना म्हणून अण्णा हजारेंनी सांगितलं होतं की यांच्याकडून 1 रुपया घेऊ नका, इमानदार पुढाऱ्यांना हा कारखाना उभा केलेला आहे. आज आमची तीच कळकळीची विनंती वकील साहेबांना की वकील साहेब म्हणतात की तुमचा कारखाना असा खिशात घातलेला आहे, तो मी ज्या दिवशी समजा काढायचा त्या दिवशी काढून देईल, म्हणून ती सभा येणार आहे. आम्हाला कोणाचं वावडं नाही ना, कारण आम्ही कोणाचे हे नाही, आम्हाला जेही मदत करतील त्यांची मदत आम्ही घेणार.
आम्ही सर्व संपूर्ण समाजसेवकांना याचे कागद डॉक्युमेंट दिलेले आहेत.
फक्त
आता ते अभ्यास करून त्याच्यावर पंचनामा
आता वंचित आघाडीच्या रेखाताई ठाकूर त्यांना दिलं, सुषमाताई अंधारे त्यांनाही दिलं. मग आम्ही म्हणजे महिलांची सभा लावण्याचं आमचं हे आहे की आम्हाला कोणी वाली नाही, किमान त्या 5 शक्तिवान महिलांची एक सभा व्हावी. तिथे कारखान्यावर आमचं काय चाललंय, दोन तालुक्याचा प्रश्न आहे हा, jalna आणि बदनापूर,
तुम्ही
की दोन्ही तालुक्याचा काही म्हणजे शेतकऱ्यांसाठी काहीच झालेलं नाही आहे.
म्हणताय कारखान्याची खरेदी विक्री झाली नाही, मग सातबारा नाव कसं काय?
व आले कसे काय आले ते सगळं CID आम्ही काय म्हणतो ते सगळं चालू आहे भाऊ.
कोर्ट सांगितलं
काय तुम्ही सांगता सगळं होतं,
काही होतं, शासकीय भूखंड नावावर होत नाही, तोही नावावर केला होता, जो शासनाने कारखान्याच्या वापरासाठी दिलेला भूखंड, शासकीय भूखंड, तोही यांनी यांच्या नावावर करून घेतला होता.
काही होतं. तो 2.25
काही करू शकते पुढे
तो वापस झाला, मग
आता परत कारखान्याच्या नावावर झालं.
किती 100 एकर गायरान वापस झालं का?
हा झालं.
झालं झालं साखर कारखान्याच्या नावावर झालं.
ते आमच्या लढ्यामुळं झालं. ते
ते मोर्चाच्याच दिवशी कदम साहेब म्हणून जे हे होते SDM आपले, सॉरी RDC, त्यांनी तिथेच निर्णय घेतला परत घेण्याचा.
RDC,
बरं, कारखान्यातलं परत चौकशीमध्ये कोण होता?
मग आपण काय त्याच्याही काही आता त्या बी
आता ते कसं आहे, कारखाना कलेक्टरच्या ताब्यात आहे, ईडीच्या ताब्यात आहे.
याचे
आमचा कारखाना जसा होता तसा आम्ही मागणी करणार, बाकी ते शासनानं बघून घ्यायचं काय करायचं. आमचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कारखान्यातून हा समृद्धी मार्ग नेऊ नये आणि दुसरा मुद्दा हा आहे की कारखान्यातून हा समृद्धी महामार्ग घातल्यामुळं 2 उड्डाणपूल तयार करावं लागतात आणि जवळपास 4 ते 6 किलोमीटर याचं अंतर वाढतं आणि याचा जवळपास 550 ते 600 कोटीचा भुर्दंड सरकारला सोसावा लागतो. तर यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी सरकारचं नुकसान व्हायला लागलं. आमचं म्हणणं आहे की कारखाना वाचवण्यासाठी हा रोड यातून गेला नाही पाहिजे. शासनानं आपल्या माध्यमातून हा शेतकऱ्यांचा आवाज ऐकून हा रस्ता यातून रद्द करावा आणि बाजूला न्यावा, जो पूर्वीचा सर्वे त्यांनी केलेला होता.
किती किलोमीटरचा फरक आहे?
जवळपास 4 ते 6 किलोमीटरचा फरक आहे.
आता जर ही तुमची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आमचं आता कोर्टामध्ये आम्ही गेलेलो आहोत, कोर्टाचा जो निर्णय लागा तो लागेल आणि रस्त्यावरची लढाईसुद्धा शेतकरी आणि कामगार करणार आहेत.
परत उपोषणाला बसणार आहे.
काय नाव आपलं?
माझं.